नमस्कार आणि आता एक महत्वाची घडामोड पाहूया. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाने एका अज्ञात व्यक्तीने बनावट लेटर हेड व बनावट सही करून एका वरिष्ठ लिपिकावर कारवाई करण्याचे पत्र जिल्हाधिकाऱ्यांना पाठवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. महत्वाची बातमी आपण अमरावतीमधून पाहतो आहे. या प्रकरणी संबंधित अज्ञात व्यक्तीच्या विरोधात पोलीस आयुक्त कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आली. महत्वाची बातमी आहे, गाडगेनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आता तपास सुरू केलाय. एका अज्ञात व्यक्तीने महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाने अमरावतीच्या जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र पाठवले आहे आणि मोर्शी येथील एका वरिष्ठ लिपिकावर कारवाई करण्यासंदर्भात हे पत्र पाठवले आहे. हे पत्र बनावट स्वाक्षरीसह लेटर हेडवर दिले आहे. टपालाद्वारे हे बनावट पत्र पाठवण्यात आले होते. मात्र जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी हे पत्र तपासले असता त्यातील मजकुरावरनं त्यांना संशय आला व लेटरहेडसह पालकमंत्री व महसूल मंत्र्यांची सही देखील बनावट असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.